ऊस वाहतूक करण्यासाठी तात्पुरता रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी मुस्ती येथील शेतकरी सागर मोरडे यांनी केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती इथल्या 4 एकर शेतात ऊसाचं पीक रस्त्याअभावी पडून आहे. साखर कारखान्याला हा ऊस नेण्यासाठी तात्पुरता रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शेतकरी सागर मोरडे यांनी पत्रकार परिषदेत केली.
आणि जेणेकरून आमची रोजीरोटी जी आहे ती फक्त शेतावरतीच डिपेंड आहे, त्याला कोणाचा सपोर्ट भेटत नाही. आणि जे काही नुकसान होईल, 4-1 लाखाचं नुकसान आहे, 4-5 लाखाचं, जर 2 दिवसामध्ये जर माझं ऊस नाही गेलं कारखान्याला आणि मला कायमचा रस्ता जर नाही मिळाला तर मला आत्मदान करण्यापलीकडे पर्यायच नाही मला आणि माझ्या कुटुंबियाला. आणि विशेष म्हणजे तुम्ही म्हणताय ना पर्यायी रस्ता आहे, प्रशासन त्यांनी येऊन बघत कोणीच रीतसर स्थळपाणी करत नाही, काय नाही. तहसीलदार साहेब म्हणतात की तहसीलदार साहेबांनी स्थळपाणी करून रस्ता मंजूर केला, पण बाकी कलेक्टर साहेबांनी वगैरे फेटाळला, पण कुठंच ऑप्शन नाही. त्या संदर्भात मी आपली मदत घेऊ इच्छितो आणि तुम्ही जे काही योग्य ज्ञान द्याल त्याची अशी अपेक्षा आहे सर्वांना.
दरम्यान या शेतीमध्ये असणारा परंपरागत वहिवाटीचा रस्ता अडवण्यात आला आहे. ही बाब न्यायप्रविष्ट आहे. रस्त्याअभावी गेल्या 3 महिन्यांपासून हा ऊस साखर कारखान्याकडे नेता येत नाहीये. रस्ता उपलब्ध करून न दिल्यास 5 लाखाचं नुकसान होणार आहे. तरी तातडीनं तात्पुरता रस्ता उपलब्ध करून द्यावा, अन्यथा आत्मदहन करण्याशिवाय पर्याय उरणार नसल्याचा इशाराही शेतकरी मंगल मोरडे आणि सागर मोरडे यांनी दिला आहे.